नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहिमचा कोळी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण माहीमच्या खाडीवरती आलेले आहेत. तर आज आपण पागवणार आहे आणि ऑलरेडी एक जण पागवतोय सचिन करून. तर आपण बघणार आज त्यांना किती मासे भेटलेत ते. तर पहिलाच पागात त्याला कमसे कम हे बघा बोय मासे भरपूर पडले बघा, एकच पागात. आणि आता अजून तो पाग मारतो बघा, पहिलाच पाग मार. परत मावरा समजलेला एकदा. आता बघू आता काय पडलाय का नाही मावरा. काय ते बोय पडले काय
होय, सर्व योच मावरा पडेल तुमची.
मित्रांनो. जेव्हा पण आहे ना म्हणजे एकदम जोरात पाऊस पडतो ना तेव्हा खाडीला असं म्हणजे साफ पाणी म्हणजे एकदम चांगला पाणी उतरला ना गोडा पाणी, तेव्हा तो मावरा आहे ना पूर्ण खाडीला चढतो. म्हणजे जो बोय मावरा बोला, शिंगाली बोला, माडू बोला, हा सर्व मावरा खाडीला चढतो वरती. जे गोड्या पाण्याचे झरे असतात ना त्याच्या त्या म्हणजे त्या झऱ्याला जाऊन बसतो. बघू शकतात हा पहिलाच पाग त्याला पडलाय, कमसे कम अर्धा कॅन तरी आलाय बघा.
घे तू डबा घे.
मित्रांनो त्या साईडला आहेत, आपण त्या साईडला चाललो जातो, त्या पुलाच्या त्या साईडला, चौथा फुलावरती. तर एक जण बोललेला आहे तिकडे खूप मावरा आहे, त्यासाठी आपण तिकडे चालले होता.
आहे मग केवढा बसलाय
मित्रांनो आपण आलेला आहे तिथे आणि इथे खूप सारा मावरा आहे.
ते किती गेला तेव्हा पाक तयार कर आणि मार तरी.
केवढा मावरा आहे बघा. आपला पागी आहे तो रेडी करतोय.
मार पहिले आता राहू दे तो मावरा जाईल घर
अरे नाही ना बाबा, तसं नाही मला भाग पोचला पाहिजे.
अरे तो बाहेर गेला सर्व, केवढा गेला बाहेर.
यो, यो, काळा काळा डबका बघ. ए, ये बघ, ए, ये बघ, जल्दी ये.
हरपाट आहे रे तो.
कचऱ्याकडे. ये ला.
तर पाग मारलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. पडला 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 पडला,
अडकेल हा, लवकर खेच. तुझे अटकेल पाक. हट, अटकला आता.
खूप जास्त पडला.
हट, खेच बोलला पैप कशाल.
पूर्ण अख्खा मावरा भरला आहे मावराने.
आणि पहिला आला असता ए, मला हे कळायचं नाही बघून.
तुम्ही बघू शकता केवढा मावरा पडला आहे बघा.
हे झाला काम.
तो उचलायला नाही जमत आहे मित्रांनो बघा.
हट, पहिला कचरा नव्हता. हे बघ आता कचरा बघ केवढा आहे.
बापरे, अख्खा जाळ भरला त्याच्या मित्रांनो.
उचल असाच व्यवस्थित, हलका हलका उचल, पाणी जाऊन दे. हा तसंही, हा तसं चाल, हा चाल थोडा, हा चाल, हा चाल, हा बस बस, खाली ठेव, खाली ठेव, ठेव ना, अरे ठेव ठेव बोलतो मी.
बघू शकता पूर्ण आपला पूर्ण अख्खा त्या पार्टनरचा पुरा पागच भरलेला आहे. कसं जाणार घेऊन
ए, पहिला असं असतं जो एका पागात काम झालं असतं.
आणि इथे पडलं एका बागामध्ये झाला,
वेचपटासारखा.
एका बागात झाला भेटत आहे.
मित्रांनो? आपण आता खालती जाऊन बघणार त्याला किती आहे तो. चान्स नाही तिकडून इकडून जायला, पूर्ण असं एकदम डेंजर जागा आहे खूप. कसं पकडणार आता मित्रांनो? केवढा पडलाय बघा. एका पागातच सचिननी काम पच्चीस केलेलं आहे. उचलेल का सगळे? आता उचल डायरेक्ट. हो मित्रांनो, एकच पाग आणि आपला काम भारी. दोन पागामध्ये कॅन फुल झाला. थांब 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 थांब, बघ
मी बाहेर थांब.
ए त्याला धक्का मार ना, मार ना. तू व्हिडिओ शूटिंग
आपला काम भारी झालेलं आहे मित्रांनो. हे घेऊ चल.
जाऊन जास्त थांब जरा.
हा बघ, पकड ना, थांब.
हा
हे बघा, झोला पूर्ण आपला भरलाय पुरा. काम भारी.
मला फोन लाव, मला फोन लाव.
हा हा एक सेकंद.
हो,
काम भारी झालाय मित्रांनो आपला. तर मित्रांनो, आता आपलं झालेलं आहे fishing करून. तर आता तिकडे परत एकदा कचरा आलाय, त्यासाठी आता नाही मारणार आहे पाग. तर आपल्याला एवढा भेटला ऑलरेडी, एक एक कॅन घेऊन गेला आणि हा कॅ हा डबा पूर्ण घेऊन गेला. अजून तो मावरा बघतोय. पण मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर बाय गाईस.